नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की परफेक्ट राऊंड कटोरी कशी बनवायची. तर दोन चार व्हिडिओच्या अगोदर मी एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये मी तीन प्रकारचे तीन प्रकारे आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग करूयात हे ह्या पद्धतीनं मी सांगितलं होतं. त्याही पद्धती अगदी सोप्या आहेत, त्या पद्धतीनंही तुम्ही कटोरी ब्लाऊजचं कटिंग करू शकता, परफेक्ट कटोरी बसते. तर आज आपण बघणार आहोत की राऊंड शेपमध्ये कटोरी कशी कट करायची, म्हणजे राऊंड व्यवस्थित आला पाहिजे. तर त्या पद्धतीनं मी आज तुम्हाला दाखवणार. खूप सोपी आणि खूप सिंपल पद्धत आहे आणि हा व्हिडिओ एक त्यासाठी पण होणार आहे आणि दुसरं म्हणजे ज्या आपल्या मैत्रिणी नवीन शिकत आहेत आणि त्यांना थोडंसं कटोरी शिकताना थोडी अडचण येते किंवा अवघड वाटते, तर त्या मैत्रिणींना अगदी ही कटोरी कटिंग करताना अगदी सोपं वाटलं पाहिजे आणि एकाच कटोरी कटिंगमध्ये त्यांना कटोरीचा आकार व्यवस्थित आणि परफेक्ट जमणार, ही माझी शंभर टक्के गॅरंटी आहे. तर मैत्रिणींनो, कुठलीही गोष्ट शिकताना असं समजू नका की अवघड आहे. पहिल्यांदा आपल्याला सुरुवातीला अवघड वाटतं, पण तुम्ही जर समजा हे शिलाईचं काम किंवा कटोरी कटिंग असू दे, आपले जे ब्लाऊजचे जे पॅटर्न आहेत ते जर तुम्ही व्यवस्थित मन लावून केलं आणि त्याची प्रॅक्टिस तुम्ही जर रोज ठेवली तर नक्कीच तुम्ही एक दिवशी परफेक्ट टेलर होणार आणि हवा तसा पॅटर्न तुम्ही नक्की कटिंग करू शकणार. फक्त सातत्य ठेवा आणि मन लावून काम करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या ह्या म्हणजे शिलाईच्या ज्या कामामध्ये शंभर टक्के यश येणार. तर आज मी तुम्हाला परफेक्ट राऊंड शेपमध्ये कटोरी कटिंग कशी करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आणि अगदी सोप्या आणि सिंपल पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला मैत्रिणींनो, वेळ न वाया घालवता करूया सुरुवात. तर उंची आहे चौदा इंच, तर त्यामध्ये प्लस एक इंच करायचे म्हणजे उंची येणार पंधरा इंच. तर इथून आपण उंची घेणार आहोत. तर इथून घ्यायचं आहे आपल्याला शोल्डर, तर शोल्डर घेणार आहोत आपण साडेपाच इंचावरती. मुंड्याचं माप घ्यायचं आहे आपल्याला सहा इंचावरती. पुढील गळा येणार आपला साडेसहा इंचावर. इथून पण आपण सहा इंचावरती मार्किंग करून घेऊयात. तर अगोदर असं पूर्ण तुम्ही व्यवस्थित असं आखून घ्या. आडे घ्यायचं आहे आपल्याला तीन इंचावरती.
हा आपला गळा आहे पुढील. पुढील गळ्याचा आकार आपल्याला गोलच द्यायचा आहे. शक्यतो पुढचा गळा हा गोलच करा, कारण अगदी परफेक्ट कटोरीचा शेप येतो. तर आता आपण बघणार आहोत साडेनऊ इंच म्हणजे अडतीस छातीचा ब्लाऊज बघणार आहोत. त्याचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच. मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला दीड इंच. मार्जिन तुमच्या आवडीनुसार तुम्ही दोन इंच पण घेऊ शकता. इथे आपल्याला एक आणि अर्धा म्हणजे दीड इंच घ्यायचं आहे आपल्याला. मागच्या मुंड्याचा आकार आणि पुढच्या मुंड्याचा आकार. इथं आपल्याला योगपट्टीसाठी तीन इंच आणि ह्या साईडला घ्यायचं आहे आपल्याला अडीच इंच. तर आपण योगपट्टीचा आकार देऊया. तर आता आपण हे जे मुंड्याचा शेप आहे आपण मार्किंग करून घेतलेला आहे ना, त्याचा आपण आता शेप देऊन घेऊया. थोडासा आतून घेत जावा, म्हणजे जेणेकरून ज्या चुन्या येतात ना आपल्या फ्रंट साईडला त्या येणार नाहीत आणि व्यवस्थित परफेक्ट मुंड्याचा हा आकार परफेक्ट बसतो. तर इथून घ्यायचं आहे आपल्याला सहा इंच, म्हणजे अडतीस छातीसाठी आपल्याला सहा इंच घ्यायचं आहे. आता इथून बघूयात आपण सहा इंचावर आणि इथं जे आहे ना इथून तुम्ही तीन इंचावरती घ्या. म्हणजे हा हे जे मार्किंग केलेलं आहे ना सहा इंचावर, इथून तुम्हाला तीन इंचावर घ्यायचं आहे. अगदी खूप सोप्या आणि खूप सिंपल पद्धतीनं मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मैत्रिणींनो, कटोरी कटिंग जे आहे ना प्रत्येकांचं वेगवेगळं असतं. कुणाचे कटोरीचं कटिंग हे उभ्या साईजमध्ये येतं, कुणाचं राऊंड शेपमध्ये येतं, म्हणजे प्रत्येकाचं कटोरीचं कटिंग हे फार वेगवेगळं आहे. स्टिचिंग पण प्रत्येकाचं वेगवेगळं असते. तर मैत्रिणींनो, आज जर तुम्हाला राऊंड शेपमध्ये हवं असेल तर ह्या पद्धतीनं तुम्ही आकार देऊन कटोरीला व्यवस्थित राऊंड शेपमध्ये आणू शकता. तर हा जो हा, हा जो पॉइंट आहे ना इथून घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीनं.
तुम्ही बघू शकता. आणि व्यवस्थित असा त्याला शेप देऊन घ्या. म्हणजे इथं जे आपण पॉइंट घेतलेला आहे ना तो, आणि इथला जो आपलं कटोरी जे आहे ना, म्हणजे मापावरून घ्या ब्लाऊजच्या, सहा इंच घेतलेले आहे, तिथून मी तीन इंचावरती मार्किंग करून घेतलेला आहे. आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट व्यवस्थित तुम्ही असा शेप देऊन घ्या. अगदी सिंपल आणि साधी पद्धत आहे, काहीही तुम्हाला करायची जास्त किचकट गरज नाही. तर बघू शकता हा आपला कटोरीचा शेप झालेला आहे. तर आता आपण कटोरी कटिंग करून घेऊया आणि कशी वाढवायची ते पण बघूया. तर आता आपण ही कटोरीचा पण आकार व्यवस्थित कट करून घेऊयात. तर बघू शकता ही आपली कच्ची कटोरी आहे. तर आता आपल्याला पक्की कटोरी तयार करायची आहे. तर हे बघू शकता आता आपण ना हे असं व्यवस्थित ठेवूया. म्हणजे हे जे दोन टोकं तुम्हाला दिसतायत ना, गोल राऊंड आहे ना, तो व्यवस्थित इथं अगोदर आखून घ्या तुम्ही. तर आता आपण जसं आहे ना कटोरी ती अगोदर पूर्ण व्यवस्थित मार्किंग करून घेऊयात. तर ह्या साईडनं पण आपण व्यवस्थित राऊंड शेप आखून घेऊयात आहे असा. इथं पण जसं आहे तसं खाली पण व्यवस्थित आखून घेऊया, तसं मार्किंग करून घ्या. बघू शकता मी जरा डार्क करते जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थित दिसेल असं. तर आपली ही अडतीस साईजची कटोरी आहे. तर आपल्याला किती वाढवून घ्यायचं आहे, तर इकडं आपल्याला घ्यायचं आहे सव्वा एक इंच ह्या साईडला वाढवून, आणि ह्या साईडला आपल्याला घ्यायचं आहे सव्वा एक इंच, आणि थोडंसं वरती जे आहे ना पाव इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे मार्जिनसाठी. आता इथून आपण जी क्रॉस लाईन आहे ना ही आखून घेऊ, आधी आखून घेऊयात.
आणि हा जो शेप आहे ना तो देताना जर तुम्हाला अवघड जात असेल तर ही आहे अशी कटोरी तुम्ही व्यवस्थित ठेवा आणि मग मार्किंग करून घ्या, म्हणजे तुम्हाला अवघड जाणार नाही. व्यवस्थित ह्या टोका ह्या पॉइंटवर हे टोक ठेवा आणि ह्या पॉइंटवर हे टोक ठेवा आणि व्यवस्थित मार्किंग करून घ्या. तर बघू शकता कसा हा छान असा राऊंड शेप आलेला आहे. तर आता इथपर्यंत आपण सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या दोन्हीचा मध्य करून खालच्या साईडला वाढवून घ्यायचंय कटोरीच्या. तर बघू शकता हा आणि ह्याचा मध्य करून घ्या, हा ह्या पॉइंटचा आणि ह्या पॉइंटचा मध्य करून घ्या. आणि एक लक्षात ठेवा मैत्रिणींनो, नेहमी जर आपल्याला मध्य करताना अडचण येत असेल, आता पावणे सहा असू दे किंवा पावणे पाच असू असू दे, त्याचं आपल्याला कॅल्क्युलेशन करताना अवघड जाऊ शकतं. तर त्यावेळेस तुम्ही काय करा, टेप नेहमी असा ठेवा जसा आहे तसा. आणि जर तुम्हाला ह्या ह्याचा मध्य करायचा असेल ना तर हा टेप नुसता ह्या दो पॉइंटवर जोडा नेऊन आणि त्याचा तुम्हाला मध्य नक्की मिळेल. म्हणजे नेहमीच तुम्हाला कॅल्क्युलेट करायची पण गरज नाही. हा टेप नुसता जेवढं मार्जिन आहे ना त्याचा मध्य केला ना तरी तुम्हाला त्याचा हे मिळून जाईल, म्हणजे मध्य मिळून जाईल. तर आता इथे पण आपल्याला सव्वा एक इंच घ्यायचा आहे आणि नेहमी आपण अशी लाईन क्रॉसमध्ये आखून घेतो, तसं न आखता तुम्ही बघू शकता कसं आपण व्यवस्थित आखून घ्यायचं. तर बघू शकता हा असा शेप द्यायचा. बऱ्याच वेळा असा आपण क्रॉसमध्ये देतो तर तसं न देता आपल्याला राऊंड शेपमध्ये जर कटोरी हवी असेल ना तर अगदी असा प्रॉपर शेप द्यायचा, म्हणजे आपली परफेक्ट कटोरी गोल येते, व्यवस्थित गोल येते, उभी येत नाही. तर मैत्रिणींनो तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या लक्षात आल्या का? तर आपण ही कच्ची कटोरी घेतली, कच्ची कटोरी आहे असं आखून घेतलं ह्या पेपरवरती आणि इथं पाव इंच आपण मार्जिन सोडलं आणि इथे आपण सव्वा एक इंच घेतलं, इथे सव्वा एक इंच घेतलं आणि परत ह्या पॉइंटचा ह्या पॉइंटचा हा मध्य केला आणि मध्यापासून खाली आपण सव्वा एक इंच घेतलं. आणि हा जो तुम्ही राऊंड शेप बघितला हा गोल असा राऊंड दिलेला आहे, म्हणजे अशी लाईन अशी क्रॉसमध्ये आखलेली नाहीये. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस टक्स घ्याल ना त्यावेळेस अगदी परफेक्ट शेप येणार आणि तुमच्या कटोरीला ही कटोरी तुमच्या चेस्टला ही कटोरी परफेक्ट बसणार. जर ह्या पद्धतीने जर तुम्ही कटोरी कटिंग कराल आणि स्टिचिंग कराल तर ब्लाऊज अजिबात चुकणार नाही, अगदी परफेक्ट बसणार. तुम्ही जर स्वतःच शिवत असाल तरी बसेल, तुम्ही जर बाहेरची कामं घेत असाल तर ते पण तुम्ही बिनधास्तपणे घेऊ शकाल, कारण कुणाचीही कटोरी बिघडणार नाही. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजमध्ये असू दे, म्हणजे बत्तीस असू दे, छत्तीस असू दे, अडतीस असू दे, चाळीस असू दे, बेचाळीस असू दे, कुठलीही साईज असू दे, हा फॉर्म्युला जर तुम्ही वापरला राऊंड शेप कटोरी येण्यासाठी तर नक्की कटोरी व्यवस्थित येणार. आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही सुरुवातीला ब्लाऊज पीसवर प्रॅक्टिस करू नका. तुम्ही असा साधा जो न्यूजपेपर आहे ना त्याच्यावरतीच प्रॅक्टिस करा. म्हणजे जरी न्यूजपेपर कितीही लागले तरी आपलं नुकसान होत नाही, पण ब्लाऊज पीस, कार्डशीट पेपर याच्यावर खर्च करण्यापेक्षा तुम्ही अशा पेपरवरती तुम्ही भरपूर प्रॅक्टिस करू शकता. तर अगदी सोप्यातल्या सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी छोट्या मोठ्या टिप्स पण मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, जे करून जेणेकरून तुम्हाला कुठल्याही कुणाचाही व्हिडिओ बघायची गरज पण वाटणार नाही. आणि ह्या पद्धतीनं जर तुम्ही कटोरी शिवला तर सगळे कटोरीच्या ज्या काही मनातल्या तुमच्या शंका असू देत त्या सगळ्या दूर होणार आहेत. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला की नाही नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.